दरवर्षीप्रमाणे यंदाही नागरिक रहिवाशी संघ चंदगड तालुका पुणे यांचा शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5 ते 9 या वेळेत स्नेहमेळावा पार पडणार आहे. सोहळा टेंभेकर हॉल, पुणे सातारा रोड, अण्णाभाऊ साठे सभागृह शेजारी, पद्मावती चौक, पुणे ह्या ठिकाणी होणार आहे. यावेळी चंदगड तालुका रहिवाशी संघाने चंदगड भवन हा संकल्प केला असून सर्वांनी सहकार्य करत मोलाचा सहभाग लावत या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी असे आवाहन चंदगड तालुका रहिवाशी संघाचे अध्यक्ष मारुती शिट्याळकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी अध्यक्ष मारुती अमरनाथ शिट्याळकर, नागरिक रहिवासी संघ, चंदगड तालुका पुणे. येत्या 28 डिसेंबरला नागरिक रहिवासी संघाने दरवर्षाप्रमाणे स्नेहमेळ्याचं आयोजन केलेलं आहे. या स्नेहमेळाव्यामध्ये आपल्या चंदगड मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार श्री माननीय शिवाजीभाऊ पाटील साहेब यांचा सत्कार सुद्धा आहे. तरी चंदगड भागातील माझे बंधू आणि भगिनी जे पुण्यामध्ये राहतात त्यांना माझी नम्र विनंती आहे की या सोहळ्याला सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून स्नेह मेळाव्याची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. धन्यवाद. एकच ध्यास, चंदगड भवन.